नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय न्याय दिन, त्या प्रसंगी थोडेसे विचार या निमित्तानं आपल्या समोर मांडतोय. नमस्कार मित्रांनो, आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस संपूर्ण जगभर आज आंतरराष्ट्रीय न्याय दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जगभरातील अन्यायाविरुद्धचा आवाज आणि सत्यासाठीचा असणारा लढा खरं तर आज आपल्या सर्वांच्या स्मरणात ठेवणारा आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस. मित्रांनो, न्याय हा शब्द तुम्ही ऐकला की तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात एक विचार येतो की कोणाला तुरुंगात टाकायचंय का, का कोर्ट कचेरी करायची किंवा कोर्ट कचेरीच्या प्रक्रिया करायच्या, हे यामुळे आपल्या लक्षात येतं. तर मित्रांनो, ते नाही. तर न्याय म्हणजे फक्त कायद्याची भाषा नाही, हे प्रथमतः आपण सर्वांनी समजावून घेणं महत्त्वाचं आहे. तर न्याय म्हणजे माणुसकीची खऱ्या अर्थानं आज मूळ गरज आहे आणि आंतरराष्ट्रीय न्याय दिवस सतरा जुलै रोजी साजरा केला जातो, कारण याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट अर्थात I C सीची स्थापना झाली आणि एक जागतिक संस्था जी युद्ध गुन्हे आणि मानवता विरोधी गुन्हे, नरसंहार यासारख्या भीषण अपराधांवर कारवाई करण्याचं काम I C C अर्थात इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट हे करत असतं. मग न्याय या कल्पनेची सुरुवात तर केवळ आंतरराष्ट्रीय स्तरावरती झाली नाही, तर आपल्या रोजच्या रोज जीवनातून होत असते. जेव्हा एका गरिबाला त्याच्या मेहनतीचे पूर्ण पैसे त्याला जेव्हा मिळतात, तर मित्रांनो तेव्हा तो न्याय होत असतो. जेव्हा एखाद्या विद्यार्थिनीला समान संधी मिळते, मग ती शिक्षणाची असेल, तर तो न्याय होतो. आणि जेव्हा समाजातील शेवटच्या व्यक्तीच्या हक्कासाठी कुणी उभा राहतो, तर तेव्हा तो न्याय होतो, हे आपण समजावून घ्या. आपल्या देशात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेलं संविधान आहे ते म्हणजे न्यायाचा सर्वोच्च ग्रंथ आहे. त्यात सर्वांना समान न्याय हा मूलभूत अधिकार आपल्याला संविधानानं अर्थात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. पण आजही समाजात कुठे ना कुठे आपल्याला विविध ठिकाणी अन्याय होताना आपण पाहतो, ऐकतो, वाचतो. पण मित्रांनो, न्याय म्हणजे फक्त कोर्टाच्या आवारातच घडणारी गोष्ट नाही, तर तो आपल्या बोलण्यात, आपल्या वागण्यात आणि आपल्या मनात असायलाच हवा. आपण जर अन्यायाच्या विरोधात जर आवाज उठवला नाही तर तो अन्याय नाही, तर आपली शांतता ही गुन्हा ठरत असते. म्हणूनच आंतरराष्ट्रीय न्यायाच्या या दिनाच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाची आठवण आपल्याला करून देतो. तर चला तर आजच्या दिवशी आपण एक निश्चय, एक संकल्प करूया. ज्या ज्या ठिकाणी आपण वावरत असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण दैनंदिन जीवनामध्ये इतरत्र ठिकाणी फिरत असेल आणि जिथे जिथे आपल्याला अन्याय दिसेल तिथे तिथे आपण आवाज उठवण्याचं काम करूया. आणि जे खरं आहे, जे बरोबर आहे आणि जे न्यायाचं आहे त्याला योग्य पद्धतीनं, योग्यतेनं साथ देण्याचं काम आंतरराष्ट्रीय न्याय दिनाच्या निमित्तानं आपण करूया.
हा आंतरराष्ट्रीय न्याय दिनाच्या निमित्तानं आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मी प्रथमतः मनापासून आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. जय संविधान, जय न्याय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. धन्यवाद.